नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर पित्ताचा त्रास होत असेल तर अशा त्रासापासून घरच्या घरी सुटका करून देणारा रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आणि पित्तामुळे जर खडे जरी झालेले असतील तरी देखील तुम्ही हा उपाय करून यापासून सहजतेने सुटका करू शकतात. आणि उपाय जो आहे अगदी साधा आणि सोपा आहे, यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही तर फायदा पूर्णपणे होणार आहे. परंतु उपाय करताना कंटिन्यू याचा वापर करायचा आहे, म्हणजे हळूहळू आपला जो त्रास आहे ना तो पूर्णपणे निघून जाण्यास मदत होणार आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे कडुलिंबाची पाने. कडुलिंबाची पाने आणून ही प्रथम मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि याप्रमाणे खणखणीत वाळवून घ्यायचे आहेत. याप्रमाणे छान खणखणीत वाळली की एका मिक्सरच्या पात्रात टाकून ही बारीक वाटून घ्या, म्हणजे याची पावडर तयार करून घ्यायची आहे. याप्रमाणे याची पावडर तयार करून घ्यायची आहे. आणि दुसरे म्हणजे हिरवे वेलदोडे म्हणजेच हिरवी वेलची, हिरव्या वेलचीचे दाणे काढून याची देखील पावडर तयार करून घ्या. याप्रमाणे हिरव्या वेलचीच्या दाण्यांची देखील इथे मी पावडर तयार करून घेतली आहे. तर एका पात्रामध्ये अगदी एक छोटा चमचा भरून ही पावडर घ्या आणि यामध्ये जितकी आपण पावडर घेतली आहे ना त्यापेक्षा अर्धी ही वेलची पावडर घ्या आणि हे दोन्ही पदार्थ छान मिक्स व्हावे इतपत यामध्ये मध टाकायचे आहे, साधारण एक चमचा भरून मध. आणि हे जे मिश्रण आहे ना हे छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ज्या व्यक्तींना त्रास होत आहे अशा व्यक्तींनी हे तयार झालेले मिश्रण सकाळी सकाळी उपाशी पोटी एक ग्लास प्रथम कोमट पाणी प्या आणि यानंतर हे संपूर्ण मिश्रण चाटून चाटून खाऊन घ्यायचे आहे. अवघ्या दोन दिवसात लगेच आपल्याला यापासून फायदा जाणवेल. पित्ताचा जो त्रास आहे ना तो निघून जातो. आणि जर खडे असतील तर यासाठी कंटिन्यू जर तुम्ही हा उपाय केला ना तर खडे जे आहेत ते देखील निघून जाण्यास मदत होते. इतका इफेक्टिव्ह परिणाम आपल्याला यापासून नक्कीच जाणवतो आणि याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही, तर पूर्णपणे फायदा होतो. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.